मी कालच माझ्या काही मित्रमंडळींनी व संबंधितांनी सासोली गावातील मोजणी संदर्भातील एक व्हिडिओ पाठवला तो मी पाहिला व्हिडिओ बघून आश्चर्य वाटलं दुःख देखील झालं मी दिनांक अकरा जुलै रोजी माझ्या कुटुंबियांसमवेत परदेशी आलेलो आहे आत्ता देखील मी परदेशी आहे असं असताना विनाकारण पंधरा जुलै रोजी झालेल्या सासोलीतील मोजणी प्रकरणाशी माझा संबंध जोडण्याचा प्रयत्न करणं खचितच चुकीचं आहे कोणीतरी कोणीतरी राजकीय हेतूने वैयक्तिक स्वार्थासाठी आर्थिक फायद्यासाठी ह्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यात माझं नाव गोवण्याचा प्रयत्न करीत आहे मी गेले पंचवीस वर्ष वैद्यकीय व्यवसाय रुग्णसेवा बजावीत आहे माझं नाव मी पैशापेक्षा देखील अधिक प्रमाणात जपतो माणूस की इतर सगळ्या गोष्टींची मूल्य माझ्या दृष्टीने फार आहेत त्यामुळे अशा विनाकारण खोट्या प्रकरणात मला गोवण्याचा प्रयत्न करू नये एवढीच माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटेलाइटचं युट्यूब चॅनल